बॉलिवूड अभिनेता ajay devgn त्याच्या प्रोफेशनल लाईफमुळे कायम चर्चेत असतो, पण त्याच्या वैयक्तिक आयुष्याची चर्चा फार कमी होते. 1991मध्ये प्रदर्शित झालेल्या फूल और काटे या सिनेमात तो पहिल्यांदा नायक म्हणून झळकला आणि इथून त्याचा बॉलिवूडमधील प्रवास सुरू झाला. या प्रवासात त्याने अनेक चढउतार पाहिले. आज आघाडीच्या अभिनेत्यांमध्ये त्याच्या नावाचा समावेश आहे. तुम्ही अनेक अभिनेत्यांची प्रेम प्रकरणं ऐकली असतील, पण अजय देवगणच्या अफेअर्सबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल, पण अजयची पत्नी काजोल त्याचं फर्स्ट लव्ह नव्हती. मग त्याची पहिली गर्लफ्रेंड कोण होती असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर चला जाणून घेऊया अजय देवगणच्या लव्ह लाईफविषयी. बॉलिवूड अभिनेत्री तब्बू आणि ajay devgn यांच्यात एक खास नातं आहे. पूर्वी दोघेही एकाच ठिकाणी राहायचे, त्यामुळे दोघांची चांगली मैत्री होती. असं म्हटलं जातं की अजय देवगणमुळे तब्बू आजही अविवाहित आहे. 2019मध्ये दे दे प्यार दे सिनेमाच्या निमित्ताने एका मुलाखतीत ajay devgn म्हणाला होता की तब्बूला माझ्यासारखा मुलगा हवा होता, पण तिला आजपर्यंत माझ्यासारखा कुणीच सापडला नाही, म्हणून ती अजूनही अनमॅरिड आहे. तर तब्बूनेही अनेक मुलाखतींमध्ये तिच्या अनमॅरिड असण्याला अजय जबाबदार असल्याचं म्हटलंय. करिश्मा कपूर. ajay devgn आणि करिश्मा कपूर यांची ऑनस्क्रीन केमिस्ट्री बऱ्याच सिनेमात दिसली, ज्यात जिगर, धनवान, संग्राम, शक्तिमान आणि सुहाग यांसारख्या सिनेमांचा समावेश आहे. या सिनेमांसाठी काम करताना त्यांनी बराच एकत्र वेळ घालवलाय. दोघांच्या रोमांसची मोठी चर्चा होती. असं म्हटलं जातं की त्यावेळी अजय आणि करिश्मा रिलेशनशिपमध्ये होते, पण तसं दोघांपैकी कुणीही अधिकृत जाहीर केलं नव्हतं. रवीना टंडन. करिश्मा आणि अजयचं नातं तुटण्याचं कारण ठरली रवीना टंडन. इंडस्ट्रीतील काही जुनी लोकं सांगतात की रवीना टंडनमुळे करिश्मा आणि अजय वेगळे झाले होते. एक ही रास्ता, दिव्यशक्ती, दिलवाले या सिनेमांमध्ये रवीना आणि अजयने एकत्र काम केलंय. दरम्यान रवीनाला अजयविषयी प्रेम वाटू लागलं. दोघांच्या डेटिंगची चर्चा रंगली. अनेकदा रिलेशनशिपविषयी विचारले असता रवीना उत्तर न देता निघून जायची, पण अजयने या सर्व चर्चांना अफवा म्हटलंय. असंही म्हणतात की रवीनाने अजय देवगणसाठी सुसाईड देखील करण्याचा प्रयत्न केला होता. kajol. kajol आणि अजयच्या नात्याबाबत कोणतीही चर्चा नव्हती. त्यांच्या पहिल्या भेटीदरम्यान दोघेही वेगवेगळ्या व्यक्तीसोबत नात्यात होते. त्यावेळी काजोल तिच्या प्रियकराची तक्रार अजयकडे करायची. पुढे जाऊन दोघांचं ब्रेकअप झालं आणि अजयसोबत तिची मैत्री वाढली. एव्हाना अजयसुद्धा त्याच्या नात्यातून बाहेर पडला होता. 4 ते 5 वर्ष दोघांनी एकमेकांना डेट केलं आणि 1999मध्ये त्यांचं लग्न झालं.
तर ही होती अजय देवगणची लव्ह लाईफ. आजवर त्याचं नाव अनेक अभिनेत्रींसोबत जोडलं गेलं, पण त्याने कधीच स्वतःच्या पहिल्या प्रेमाविषयी खुलेपणाने भाष्य केलं नाही. त्यामुळे यांपैकी कोणती अभिनेत्री त्याचं फर्स्ट लव्ह असेल हे नक्की सांगता येणार नाही. पण अजयच्या चाहत्यांच्या म्हणण्यानुसार करिश्मा कपूर त्याचं पहिलं प्रेम आणि पहिली गर्लफ्रेंड होती. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी ओनली maniniला सबस्क्राईब करा.